मंडळी, झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. तर सारं काही तिच्यासाठीच्या चाहत्यांना आता एक मालिकेत मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेतून एका लोकप्रिय अभिनेत्रीने एक्झिट घेतले आहे. तर या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत असणारी उमा खोत उर्फ उमाई म्हणजेच अभिनेत्री खुशबू तावडेने सारं काही तिच्यासाठी या मालिकेला अलविदा केला आहे. अलीकडेच तिने या मालिकेमधील शेवटच्या भागाचं शूटिंग पार पाडलं. दरम्यान तिची जागा एक प्रसिद्ध अभिनेत्री घेणार आहे. तर मंडळी, अभिनेत्री खुशबू तावडे आणि अभिनेता संग्राम साळवी हे मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय जोडपं आहे. त्यांनी दोन हजार अठरा साली लग्न केलं. तर त्यांना नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये पहिला मुलगा झाला. त्यांच्या तीन वर्षीय मुलाचे नाव राघव असून लवकरच खुशबू तिच्या दुसऱ्या बाळाचे स्वागत करणार आहे. याच कारणाने तिने सारं काही तिच्यासाठी या मालिकेतून निरोप घेतला आहे. तर या मालिकेविषयी बोलताना खुशबू म्हणाले की तिने आता या पात्राचा निरोप घेतला असून शेवटच्या दिवसाचे शूटिंगही तिने पूर्ण केलं आहे. उमाई खऱ्या आयुष्यात आईची भूमिका साकारणार असल्याने संमिश्र भावना पाहायला मिळत आहेत. अभिनेत्री म्हणाली की मी आई होते आहे आणि हे आईपण निभावण्यासाठी मला मालिकेतून निरोप घ्यावा लागत आहे. या मालिकेला वर्ष होत असून आठ महिने गरोदरपणात मी ही मालिका शूट केली. या प्रवासात चाहत्यांकडून प्रेम आणि कौतुक मिळाल्याने अभिनेत्रीने सर्वांचेच आभार मानले आहेत. दरम्यान आता खुशबूने मालिका सोडल्याने तिची उमाई ही भूमिका कोण साकारणार असा प्रश्न उपस्थित होता. तर आता उमाई हे पात्र प्रसिद्ध मराठी अभिनेत्री पल्लवी वैद्य साकारताना दिसणार आहे. पल्लवी ही शेवटच्या तुझेच मी गीत गात या मालिकेत झळकली होती. तर नुकताच खुशबू तावडे हिच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम पार पडला. याच कार्यक्रमात पल्लवी वैद्य हिची एंट्रीसुद्धा झाली. तर या मालिकेत तुम्ही खुशबू तावडे हिला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.